आपली गरज संपली असे सतत जाणवत असल्यास काय करावे? आपल्या जीवनात काही काळ असा येतो जेव्हा आपल्याला वाटतं की आता कोणालाच आपली गरज नाही, आपली उपस्थिती महत्त्वाची नाही. हा भावनिक अनुभव अत्यंत खोलवर जाऊन आत्मसन्मान, आत्मविश्वास आणि नातेसंबंध यांच्यावर परिणाम करू शकतो. मानसशास्त्राच्या दृष्टीने हा अनुभव भावनिक उपेक्षा, emotional neglect आणि स्व आकलनातील विकृती, डिस्टॉर्टेड सेल्फ परसेप्शन या दोन घटकांशी निगडीत असतो. नंबर एक, गरज संपली ही भावना कशी निर्माण होते? मानव हा सामाजिक प्राणी आहे. त्याच्या मेंदूमध्ये सामाजिक संबंध टिकवण्याची नैसर्गिक गरज असते. जेव्हा एखादं नातं किंवा परिस्थिती आपल्या अपेक्षेनुसार बदलते, उदाहरणार्थ मित्रांशी संपर्क कमी होतो, कुटुंबातील भूमिका बदलते किंवा कार्यक्षेत्रात नवीन व्यक्ती येतात, तेव्हा मेंदूला आपली भूमिका संपली असा संकेत मिळतो. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अब्राहम मॅस्लो यांनी हायरार्की ऑफ नीड्स या सिद्धांतात सामाजिक गरजेला तिसऱ्या पायरीवर स्थान दिलं आहे. जेव्हा ही गरज पूर्ण होत नाही तेव्हा व्यक्तीला एकटेपणा, उपेक्षा आणि मी आता उपयोगी नाही अशी भावना निर्माण होते. नंबर दोन, या भावनेमागील मानसशास्त्रीय प्रक्रिया. या भावनेत दोन मुख्य मानसिक प्रक्रिया असतात. सेल्फ वर्थ इव्हॅल्युशन, स्वमूल्यांकन. आपण स्वतःकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो हे महत्त्वाचं असतं. जेव्हा बाह्य जग आपल्याकडे दुर्लक्ष करतं तेव्हा आपलं मूल्य आपल्यालाच कमी वाटू लागतं. रिजेक्शन सेन्सिटिव्हिटी, नकाराची संवेदनशीलता. काही लोकांना लहानसं दुर्लक्षही मोठ्या नकारासारखं वाटतं. अशा व्यक्तींच्या भावनात्मक मेंदूच्या लिंबिक सिस्टीम या क्रियाशीलतेत वाढ दिसून येते, ज्यामुळे ही भावना अधिक तीव्र होते. नंबर तीन, या भावनेचा मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम. अशा भावनांचा दीर्घकालीन प्रभाव केवळ मानसिकच नव्हे तर शारीरिक आरोग्यावरही दिसतो. संशोधनानुसार दीर्घकाळ एकटेपणा किंवा अनवॉन्टेडनेस जाणवणाऱ्या व्यक्तींमध्ये डिप्रेशन, अँझायटी, झोपेचे विकार आणि प्रतिरोधक शक्ती कमी होते असे परिणाम दिसतात. मानसशास्त्रज्ञ याला परसिव्ड सोशल आयसोलेशन म्हणतात, ज्यामुळे मेंदू सतत तणावग्रस्त स्थितीत राहतो. नंबर चार, उपाय आणि मानसिक पुनर्रचना, सायकोलॉजिकल रिफ्रेमिंग. जर तुम्हाला वारंवार माझी गरज संपली असं वाटत असेल तर हे काही उपाय प्रभावी ठरू शकतात. नंबर एक, स्व ओळख पुन्हा प्रस्थापित करा. तुमचं अस्तित्व इतरांच्या गरजांवर अवलंबून नसतं. स्वतःसाठी भूमिका ठरवा. उदाहरणार्थ, मी मदत करणारा आहे याऐवजी मी संवेदनशील आणि जाणकार आहे अशी व्याख्या स्वतःला द्या. नंबर दोन, नवीन उद्दिष्टे ठरवा. जेव्हा जीवनातील एखादा टप्पा संपतो तेव्हा नवीन ध्येय निश्चित करणं आवश्यक असतं. मानसशास्त्र सांगतं की पर्पज रेडिफिनेशन मेंदूतील डोपामिन सर्किट पुन्हा सक्रिय करतं, ज्यामुळे प्रेरणा आणि आशा निर्माण होते. नंबर तीन, भावनिक अभिव्यक्तीचा मार्ग शोधा. मनातल्या भावनांना बाहेर व्यक्त करणं महत्त्वाचं असतं. हे लेखन, कला, संगीत किंवा कोणाशी मोकळं बोलणं या मार्गाने करता येतं.
इमोशनल कॅथार्सिस ही उपचारात्मक प्रक्रिया म्हणून प्रभावी मानली गेली आहे. नंबर चार, सामाजिक संबंध जाणीवपूर्वक टिकवा. संबंध नेहमी गरज या आधारावरच नसतात. काही संबंध जाणीवेने जपले जातात. एखाद्याशी फक्त बोलण्यासाठी संपर्क करा, उपकार किंवा उद्देशाशिवाय. हे मेंदूला सोशल बिलॉंगिंगचा अनुभव पुन्हा देते. नंबर पाच, मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जर ही भावना दीर्घकाळ टिकली तर थेरपी घेणं फायदेशीर ठरतं. Cognitive behavioural therapy C B T किंवा acceptance and commitment therapy A C T या पद्धतींनी स्वमूल्य पुनर्स्थापन करण्यात मदत होते. आपली गरज संपली ही भावना वास्तवापेक्षा मेंदूचा तात्पुरता आकलनाचा परिणाम असतो. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात भूमिका आणि नाती बदलतात, पण त्यातून आपलं मूल्य कमी होत नाही. मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण बाह्य मान्यतेऐवजी अंतर्गत अर्थ शोधायला शिकतो, तेव्हा गरज संपली या विचाराचं रूपांतर नवीन प्रवास सुरू झाला अशा आशावादी विचारात होतं. स्वतःशी संवाद साधा, नवीन ओळख निर्माण करा आणि हे लक्षात ठेवा, कोणाच्याही गरजेशिवायही तुमचं अस्तित्व मूल्यवान आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.